ग्रामपंचायत बोरिवली पडघा येथील ग्रामविकास अधिकारी वर्ग 3 वित्या शंकर बनसोडे, वय 46 यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभाग ठाणे यांनी लाच स्वीकारताना रंगेहात पकडले आहे. तक्रारदाराकडून 30,000 रकमेची लाच मागणी करताना प्रत्यक्ष स्वीकारताना ही कारवाई करण्यात आली आहे. तक्रारदाराने दिलेल्या माहितीनुसार 25 ऑगस्ट 2025 रोजी ग्रामपंचायत कार्यालयाशी संबंधित एका कामाच्या मंजुरीसाठी आरोपी अधिकाऱ्याने 54,988 पैकी 30,000 रुपयाची लाचेची मागणी केली होती. तक्रारदाराने ही बाब ठाणे एसीबी कार्यालयात कळवली. तक्रारची पडताळणी केल्यानंतर 25 ऑगस्ट 2025 रोजी सापळा रचण्यात आला होता. ठरल्याप्रमाणे तक्रारदाराकडून लाच स्वीकारताना बनसोडे यांनी दुपारी 3 वाजून 40 वाजता रंगेहात पकडण्यात आले आहे. त्यांच्या ताब्यातून लाच म्हणून घेतलेली 30,000 रक्कम जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणी आरोपी महिला ग्रामविकास अधिकाऱ्यावर लाच प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक शिवराज पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक संजय गोंत्रलिंका, अप्पर पोलीस अधीक्षक सुहास शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. लोकशाही क्षेत्रासाठी मगेश तरमाले, पडघा.